नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऐश्वर्याने दरवाजा बंद करून घेतलेला असतो आणि सारंग मात्र दरवाजा उघडा म्हणून खूप विनवण्या करत असतो, परंतु ऐश्वर्या काहीच ऐकत नसते. इकडे मात्र खाली उभे असलेले सौमित्र आणि अवंतिका तिला खूप हसू लागतात. त्यावर मात्र अवंतिका म्हणते, ए रडी ऐश्वर्या, खाली ये खाली, आणि असं म्हणून तिला फारच चिडवू लागतात. इकडे मात्र आजी म्हणते की तू रडते आहे का गं? तू दरवाजा खोल ना, मला बघायचं आहे, मी तुला कधीच रडताना बघितलं नाही, मी गाणं म्हणू का तुझ्यासाठी? तर तेव्हा आजीला सारंग म्हणतो, आजी तू प्लीज खाली जा, मी बघतो काय करायचं ते. इकडे मात्र आता सौमित्र आणि अवंतिका तिला फारच हसू लागतात. तेव्हा मात्र आता सारंग म्हणू लागतो, आपण कुठेतरी बाहेर जेवायला जाऊया का, चला मी तुम्हाला कुठेतरी बाहेर नेतो. आणि असं म्हणून तो आता तिला मनवण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे मात्र सुमित्रा हे सगळं बघत असते आणि तेव्हा मात्र ती विचारू लागते, नक्की झाले काय, ऐश्वर्याने हे रूम असं का बंद करून घेतलेलं आहे? दुसरीकडे मात्र आता जानकी आणि ऋषिकेश खूपच खुश असतात, कारण आज पहिला डाव ते जिंकलेले असतात. कारण त्यावर आता सुमित्रा आणि घरातले सगळेजण खुश असतात जानकीसाठी. परंतु आता इकडे मात्र सारंग आणि ऐश्वर्या आणि त्याचबरोबर आजीचा खूपच मूड खराब झालेला असतो. दुसरीकडे जानकी आता म्हणू लागते की तुम्ही काय एवढं टेन्शन घेता आहे? तेव्हा इकडे ऋषिकेश तिला म्हणतो, पण तुला कसं काय गं कळलं तिने चिटिंग केली आहे म्हणून, तू तिला चांगलंच सुनावलं. तेव्हा ती सांगू लागते की मी बघितलं होतं, तिच्या बोटाला जखम झाली होती आणि त्याचबरोबर माझ्या टेबलच्या कपड्यालाही रक्ताचे डाग होते, त्यामुळे मला पूर्ण खात्री पटली की हे तिनेच केलं, पण त्याची शिक्षाही तिला भेटली. त्यानंतर मात्र आता पुढचा डाव आपल्याला सांभाळून खेळायला पाहिजे, ही ऐश्वर्या मात्र चिटिंग करतच राहणार हे त्या दोघांनी नक्की केलं होतं. दुसरीकडे मात्र आता अवंतिका सौमित्राला म्हणते, तुझी बायको पण काय एवढी याच्यामध्ये आलेली नाही, आपण पण तिसरा नंबर पटकवला आहे. तर तेव्हा मात्र आता लगेचच ते म्हणतात, हो पण आपण चिटिंग तर नाही केली ना. इतक्यात आता सारंग खाली येतो आणि तेवढ्यात दोघे तुला काही बोलायचं नाही बरं का. आणि खाली येऊन सारंग सेम टू सेम तसंच म्हणतो, माझ्या बायकोला काही बोलायचं नाही. आणि हे ऐकून मात्र तिथं उभे असलेले सगळेजण सारंगला खूप हसू लागतात. तेव्हा मात्र आता सुमित्रा आणि आजी विचारू लागतात, तेव्हा लगेचच सारंग सांगू लागतो, तुम्हाला काय झालं एवढं हसायला वहिनी, तुमचा काय पहिला नंबर आला का? तर तेव्हा सुमित्रा म्हणतो की हो बरोबर आहे, अरे आमचा पहिला नंबर आलाच नाही माझ्या बायकोचा, पण कसं आहे ना शेवटचा पण आला नाही ना, तिसरा नंबर आला ना. आणि असं म्हटल्यावर आता सगळेजण पुन्हा सारंग आणि ऐश्वर्याला हसू लागतात. तेव्हा सुमित्रा विचारते, नक्की काय झालं आहे?
त्यानंतर मात्र आता ऐश्वर्याने चिटिंग केली असं तिचं म्हणणं असतं आणि तेव्हा मात्र लगेचच सुमित्रा म्हणते, म्हणजे कसं काय, वाटाण्याची उसळ जमली का तिला करायला, म्हणजे ती आवडली का? तर तेव्हा सौमित्र म्हणतो, कशी जमणार आई? आणि लगेचच अवंतिका म्हणते, कारण मी तिला तिथे खोबरं खवताना बघितलंच नव्हतं आणि माझा टेबल तिच्या बाजूलाच होतो. तेव्हा सारंग म्हणतो, आई तू त्यांचं जाऊ दे, तू माझं ऐक आणि मला माहिती आहे त्यांनी खूप मेहनत केली होती ग. तर तेव्हा लगेचच आता आजी म्हणते, हो असतं कधी कधी खोबरं अगदी खवट, त्यामुळे होता भाज्या खराब, तू काय यांचं ऐकू नको, तू चल माझ्यासोबत, असं म्हणून आता ती सुमित्राला आतमध्ये घेऊन जाते. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश व्यायाम करत असतो, कारण उद्या श्रींची स्पर्धा असते. त्यामुळे आता तो म्हणतो की मला व्यायाम करायला हवा, उद्या कसली स्पर्धा आहे सांगता येत नाही ना, ते काही करायला सांगू शकतील. तर तेव्हा मात्र आता जानकी ओवीला ओरडते, किती आवाज आहे ग तुझा, चल आवर लवकर, जेवायला बसायचं आहे. त्यानंतर मात्र आता पुन्हा ऋषिकेशची दोघीजणी गंमत करता आणि आता लगेचच जानकी म्हणते, पण जर त्यांनी असं ठरवलं की उद्या श्रींना सुद्धा पीठ भिजवायला द्यायचं किंवा सुई ओवायला द्यायची किंवा अजून काही कामं सांगितले तर. आणि इकडे मात्र आता ऋषिकेशला खरंच वाटतं अशा काही स्पर्धा ठेवल्या तर कसं होणार, आणि यावर तो टेन्शनमध्ये विचार करू लागतो. आणि त्यानंतर मात्र दोघी जणी त्याला हसता आहे हे मात्र त्याच्या लक्षात येतं, त्यामुळे तो लगेचच म्हणतो, म्हणजे घ्या तुम्हीच माझी मजा करा, कशी बायको आहे, तुम्हाला धीर द्यायचा सोडून अजून मला घाबरवते आहे. तर मात्र जानकी म्हणते, मी घाबरत नाहीये तुम्हाला, फक्त थोडीशी गंमत केली तुम्ही रिलॅक्स व्हावं म्हणून. दुसरीकडे आता सारंग म्हणतो, आता ऐश्वर्या तुम्ही दरवाजा उघडला नाही ना तर मी फक्त तीन पर्यंत म्हणणार आणि तोपर्यंत तुम्ही दरवाजा उघडला नाही ना तर मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेईल बरं का. तर इकडे ऐश्वर्या आतमध्ये म्हणत असते, कर बाबा काहीतरी आणि मर एकदाचा, असंही तू या जमिनीवर भारच आहे, काही उपयोग नाहीये तुझा जगून, आणि असं म्हणून तिला फार टेन्शन आलेलं असतं. इकडे मात्र सारंग एक दोन तीन असं म्हणत असतो आणि तीन म्हटल्यावर मात्र ऐश्वर्या तिचा इलाज नसतो आणि दरवाजा उघडते. त्यानंतर सारंग आतमध्ये येतो आणि तिला विचारू लागतो, तुम्ही एवढं का टेन्शन घेत आहे, एकच तर फेरी आपण हारलो आहे, अजून पाच फेरी आहे. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कारण मला खात्री आहे उद्याची फेरी तुम्ही शंभर टक्के हरणार. तर आता सारंग म्हणतो, तुम्ही असं का म्हणता? तेव्हा मात्र ती सांगू लागते, मला फोनवरनं कळलं आहे की उद्या काय फेरी आहे. तर त्यानंतर मात्र आता ती सांगू लागते की कुठली फेरी आहे. त्यावर ती म्हणते, तुम्ही अजिबातच ही जिंकू शकणार नाही. तेव्हा सारंग म्हणतो, तुम्ही अजिबात असं म्हणूच नका, मी नक्की जिंकेल. परंतु ऐश्वर्या म्हणते, मी लिहून देते तुम्ही जिंकणारच नाही. आणि त्या दोघांचा वाद सुरू असतो. इतक्यात मात्र अवंतिका तिथून जात असते आणि त्या दोघांचं बोलणं मात्र तिच्या कानावर पडतं आणि आता तिच्या सगळा प्रकार लक्षात येत असतो. दुसरीकडे आता ऋषिकेश मात्र आपली तयारी करत असतो आणि इकडे ऐश्वर्याला प्रचंड टेन्शन आलेलं असतं आणि तिथे सारंगला बोलून दाखवत असते. त्यानंतर मात्र आता चला लवकर, तुम्हाला जेवायचं आहे का नाही, का सगळं आजच करणार आहे, उद्यासाठी काही ठेवणार का नाही, असं मात्र ती म्हणते आणि दोघेही हात धुवायला जातात. इतक्यात मात्र जानकीचा फोन वाजतो आणि त्यावर सुमित्राचा फोन असतो, त्यामुळे ती खूप खुश होते. मी आले पाच मिनिटात असं म्हणून ती बाहेर जाते आणि आता सुमित्राशी बोलू लागते की आई, तुम्ही मला अभिनंदन करण्यासाठी फोन केला आहे ना? तेव्हा सुमित्रा म्हणते हो, तुला कसं कळलं? तेव्हा मात्र ती सांगू लागते, पण खरं तर हे श्रेय तुम्हाला जातं, कारण ही वाटाण्याची उसळची रेसिपी तुमचीच होती ना, त्यामुळं हे श्रेय तुम्हाला जातं. तेव्हा मात्र स्पीकरवर फोन असतो आणि आता नाना पण आहे का बाजूला असं ती विचारते. तेव्हा नानाही तिला अभिनंदन बोलता, तर ती नानांचेही खूप आभार मानते. त्यानंतर मात्र आता लगेचच ती दोघांना सांगते की तुमच्यासाठी मी वाटाण्याची उसळ ठेवलेली आहे बरं का. तर तेव्हा सुमित्रा म्हणते, काय जी काळजी आहे बाई ती तुलाच आहे, नाही तर या घरामध्ये काय चाललं आहे ना मला तर खरंच काही कळत नाही. इकडे मात्र आता लगेचच पुन्हा नाना कुलूप चावीचा विषय काढता आणि तेव्हा मात्र पुन्हा जानकी त्यांना सांगते की नाना मला आठवतं आहे सगळं आणि माझ्या लक्षात पण आहे, तुम्ही काळजी करू नका, मी लवकरच त्या गोष्टीवर विचार करेल आणि शोध घेईल. इकडे मात्र आता नाना ठीक आहे सांगतात. दुसरीकडे मात्र आता सुमित्रा म्हणते पण मला फार टेन्शन येते, हे दोघं भाऊ उद्या एकमेकांच्या विरोधात उभे नको राहायला. तेव्हा जानकी म्हणते मी वचन देते असं काहीही होणार नाही. इकडे मात्र ऐश्वर्या तिच्या वडिलांना भेटायला जाते आणि ती खूपच संतापलेली असते, त्यामुळे तिचे वडील म्हणतात तू इतकं कशाला टेन्शन घेते आहे, जिंकेल की तो सारंग उद्या. तेव्हा ती म्हणते कसं शक्य आहे, तो जिंकणारच नाही. तेव्हा मात्र तिचे वडील म्हणतात पण तू असं का म्हणते आहे? त्यानंतर मात्र ऐश्वर्या खूप चिडते आणि ती म्हणते का म्हणते आहे म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, एक तर त्याच्यामध्ये ताकद कमी, त्यातली त्यात तो बुटका आहे, तो काय करणार त्या ऋषिकेश समोर, तुम्हीच विचार करा ना, काहीतरी आहे का, तो इतका छोटासा आहे, बुटका आहे, असं काही काही ती म्हणून अपमान करून बोलत असते की हा सारंग कसा जिंकणार आहे, अजिबात तो जिंकू शकत नाही. आणि तेवढ्यात मात्र सारंग तिथे येतो आणि हे सगळं ऐश्वर्याचं बोलणं ऐकतो आणि तो खूपच दुखावतो. ऐश्वर्या त्याचा किती अपमान करत असते हे मात्र तो स्वतःच्या कानाने ऐकतो. त्यानंतर तो ऐश्वर्याला म्हणतो हो बरोबर आहे ऐश्वर्या, मी आहे बुटका, पण याचा अर्थ असा नाही ना की मी जिंकू शकत नाही. मला लहानपणापासून सगळे असेच चिडवत आले आहे, मान्य आहे माझ्यामध्ये दादापेक्षा ताकदही कमी आहे, पण म्हणून मी जिंकणार नाही असं थोडी आहे, असं म्हणून तो रडू लागतो. इकडे ऐश्वर्या पुन्हा डोक्याला हात लावते कारण तिला अजूनच राग येतो. त्यानंतर आता सारंगच्या खांद्यावर आता तिचे वडील हात ठेवता आणि जाऊ द्या असं सांगू लागतात. तेवढाच सारंग त्यांचा हात झटकतो, तुम्ही उद्या बघाच मी कसं जिंकतो ते. तेव्हा आता ते म्हणू लागतात कसे जिंकणार तुम्ही, तर आता लगेचच तो म्हणतो युक्तीने जिंकणार आणि असं म्हणून आता तो ऐश्वर्याला सुद्धा चॅलेंज देतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे जजेसनी सांगितलेलं असतं की आता शेवटचा राऊंड आहे आणि तेव्हा राऊंड खेळताना मात्र तिथे रस्सी खेच असते आणि रस्सी खेचताना शंभर टक्के इथे ऋषिकेश समोर सारंगची ताकद ही कमी पडणार असते. तेव्हा आता सारंग हा ऐश्वर्याला खुणावतो की आता बघा मी काय करतो आणि तो पोटात दुखल्याचं नाटक करतो. त्यामुळे ऋषिकेशला त्याची काळजी वाटू लागते आणि त्याच्या हातातला दोर निसटतो. सारंग मात्र प्रचंड घाबरतो आणि ऋषिकेश मात्र आता ही स्पर्धा जिंकणार असतो आणि इकडे ऐश्वर्यालाही टेन्शन आलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.